uddhavthackeray यांनी नरेंद्र मोदींना असा प्रश्न विचारला की तुम्ही संसदेमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा का नाही उचलला? राहुल गांधी यांनी पुण्याच्या सभेमध्ये जातगणना करू आणि इतकंच नाही तर आरक्षणाची जी मर्यादा आहे पन्नास टक्क्यापर्यंत ती त्र्याहत्तर टक्क्यांपर्यंत नेऊ असं जाहीर करून टाकलेलं आहे. मग आता अडचण झाली ती नरेंद्र मोदी यांची. त्यांची काय अडचण झाली की धार्मिक ध्रुवीकरण, जातीयता वगैरे वगैरे सगळे त्यांनी आरोप करायला सुरुवात केलेली ती काँग्रेसवर, इंडिया आघाडीवर. मग जात्यंध प्रकार असे सुरू झालेले, प्रचार तसा सुरू झालेला आहे. मग तुमचं बीड जालन्यापासून तिकडं जिथं जिथं धनगरांची संख्या आहे, मराठ्यांचं प्राबल्य आहे, किती टक्केवारी, हे सगळा सूक्ष्म अभ्यास करूनच नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशा प्रमाणात सभा घेत आहे, उदंड असे आश्वासनं देत आहेत. मग आता ही सगळी जी परिस्थिती आहे, obc विरुद्ध मराठा असं ते जाणीवपूर्वक लावून दिलेलं आहे, ते त्यात कमी पडतं म्हणून की काय हिंदू मुस्लिम अशी देखील झालर या प्रचाराला दिली जात आहे. मग आता या परिस्थितीमध्ये मनोज जरांगे काय करतात आहे? मनोज जरांगे हसत आहेत. हसत म्हणजे चांगल्या अर्थाने हसत आहेत. त्यांनी जो मुद्दा उचलला तो obc मधून आम्हाला आरक्षण द्या, मराठ्यांना, कुणबी मराठ्यांना आरक्षण द्या, आधी कुणबी हे प्रमाणपत्र द्या, त्याच्यानंतर सगळ्या सोयऱ्यांचा विचार करा, हे करा. मग मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जो प्रतिसाद मिळाला तो लक्षात घेऊन सरकारने दोन कामं केली. हे ट्रिपल इंजिनचं सरकार जे केंद्र सरकारच्या इशाऱ्यावरून चालतं, अर्थात नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या इशाऱ्यावरून चालतं. त्यांनी काय केलं, दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं, त्याच्यानंतर मसुदा हातात ठेवला, obc मधून आरक्षण, मग सगळे सोयरे, कुणबी प्रमाणपत्र असा तो ढोबळ काही मसुदा हातात ठेवला. मग आता राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी ह्याच्या दोन राष्ट्रीय नेत्यांमध्ये जी काय तू तू मय मय जी काय होत आहे ते बघून मनोज जरांगे पाटील हसत आहेत. आणि मग एकूण हे सध्या जे सगळं राजकारण आहे, जात्यंध राजकारण आहे, जे कायद्यामध्ये बसतच नाही, निवडणूक आयोगाची देखील याला मान्यता नाही, याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या, कारण की आपण एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून इथं तटस्थ पत्रकारिता म्हणून इथं आपण चर्चा करत असतो, त्यामुळे आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी आपल्याला विनंती. तर हे बघा, आता एकोणीसशे एकतीस साली जातगणना झाली, जी ब्रिटिशांच्या काळामध्ये झाली. आता नव्वद वर्ष झाले, अजून जातगणना झालेली नाही आणि ती करायची नाही असं विद्यमान नरेंद्र मोदी सरकारने ठरवलेलं दिसतंय. आता त्याच्या आधी काँग्रेसने असा काही प्रयत्न केला, त्यांनी किती जातीचे किती लोक जात निहाय असा सर्वे केला होता, परंतु त्याचा अहवाल काँग्रेसने जाणीवपूर्वक त्यावेळेला तो बाहेर आणलेला नाही. आता मग नरेंद्र मोदी सरकार देखील तेच करत आहे. नरेंद्र मोदी सरकार हे कसं ओबीसींच्या विरुद्ध आहे हे दाखवण्याचा प्रयत्न राहुल गांधी वारंवार करतात, तसा मुलाखती जाहीर सभांमधून आरोप करतात. आता केंद्र सरकारमध्ये नव्वद टक्के हे इतर आहेत, फक्त म्हणजे ओबीसींना कसं स्थान नाही आहे, दहा टक्के इतक्या प्रमाण नगण्य स्थान दिलेलं आहे अशा प्रकारचं सांगितलं जातं. मग आता आपण थोडीशी आकडेवारी बघितली पाहिजे. राहुल गांधी ज्या वेळेला असं आरोप करतात की सचिव स्तरावर जर नव्वद अधिकारी असतील तर त्याच्यातले फक्त तीन हे obc वर्गातले आहेत आणि त्या obc अधिकाऱ्यांचं बजेटवर किती नियंत्रण आहे, फक्त पाच टक्के बजेटवर नियंत्रण. मग त्याला अमित शहा काय उत्तर देतात ते बघा. अमित शहा असं म्हणतात किंवा नरेंद्र मोदी असं म्हणतात की भाजपचे एकोणतीस टक्के खासदार आहेत, म्हणजेच पंच्याऐंशी खासदार हे भाजपचे obc आहेत. साठ टक्के आमचे मंत्री हे obc आहेत, म्हणजे एकोणतीस मंत्री आहेत. त्याच्यानंतर एकूण भाजपचे पूर्ण भारतामध्ये जे काही तेराशे अठ्ठावन्न आमदार आहेत त्याच्यापैकी तीनशे त्यापैकी तीनशे पासष्ट आमदार हे obc आहेत, म्हणजे एकूण सत्तावीस टक्के ते obc आहेत. मग आता ओबीसींची जी बाजू घेतात आहे किंवा आरोप करतात आहेत आमच्यावर राहुल गांधी, त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आता मग नरेंद्र मोदी देखील असं म्हणतात की तुमच्यासमोर obc एक मोठा नेता आहे, म्हणजे मी नेता आहे, असं असताना तुम्ही असे जे काही बालिश आरोप जे करताय ते खोटे आहेत. आता हे obc बद्दल जे काही आकडेवारी जी आहे याच्याबद्दल जे काही राजकारण पहिल्यापासून जे सुरू आहे, म्हणजे अलीकडचे जी काही आकडेवारी ती आपण आधी बघितली पाहिजे आणि मग मनोज जरांगे पाटील हसले का वगैरे याच्यावर आपण बोलूयात आपण. आता बघा की एकोणीसशे म्हणजे रो याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे आकडेवारी पाहण्याच्या आधी की रोहिणी आयोग, तो रोहिणी आयोग जो नेमला होता दोन ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये, हा विद्यमान सरकारने म्हणजे भारत सरकारने आणि भार भारतीय जनता पार्टीच्या भाषेमध्ये जर सांगायचं तर मोदी सरकारने नेमलेला. आता त्या तो जो अहवाल आहे रोहिणी आयोगाचा तो काय, तो obc ओबीसीमध्ये जे काही जाती वर्ग उपवर्ग जे आहेत त्याच्याविषयी तो तो अभ्यास या रोहिणी आयोगाने केलेला आहे. आता ज्या निवृत्त मुख्य न्यायाधीश दिल्ली उच्च न्यायालयाच्या रोहिणी, त्यांनी तो केलेला आहे आणि त्यांनी तो अहवाल राष्ट्रपतींकडे सादर केलेला आहे. तो अहवाल आजही का बरं बाहेर येत नाही सविस्तरपणे, किंवा तो का आणला जात नाही, कारण त्यामुळं अडचण होणार आहे भारतीय जनता पार्टीची.
ज्यांचं सगळं राजकारण जे आहे तो obc मतांवर सगळं, म्हणजे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस चढत्या बाजणीने ओबीसींची मतं हे भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहेत. आणि मग आता पुन्हा आपण जर याच्यामध्ये अजून काही सविस्तर आकडेवारी दिली तर आपली अडचण होऊ शकते, गोंधळात आपण पडू शकतो आणि आपल्या मतपिढीला धक्का लागू शकतो, म्हणून ते केलं जात नाही. आता ते किती टक्क्यात वगैरे ते आपण बघूच ते, पण हे सांगायचा मुख्य मुद्दा असा आहे की बिहारसारखं जे राज्य, आता बिहार राज्याने काय केलं, नितीश कुमार यांनी ती जातगणना केली, त्यांनी सांगितलं बासष्ट टक्के हे obc समाजातले आहेत. मग आता मग केंद्र सरकार हे का करत नाही असा प्रश्न ज्या वेळेला विचारला गेला, म्हणजे नितीश कुमार ज्या वेळेला इंडिया आघाडीचे म्होरके व्हायला निघालेले होते, मग आता या नितीश कुमारांना मोठं आमिष दाखवलं पाहिजे, मग त्यांना इंडिया आघाडीपासून आधी काय केलं, भारतीय जनता पार्टीने बाजूला केलं, त्याच्यानंतर मुख्यमंत्री पद देखील दिलं. म्हणजे तिकडं जे काही लालू वालू सगळं ते जे काही राजकारण झालं नितीश कुमारांचं, त्यांनी फारकत घेतली आणि ते पुन्हा टुनकन उडी मारून भारतीय जनता पार्टीच्या आघाडीमध्ये एन डी एमध्ये आले आणि ते मुख्यमंत्री झाले. तर हे असं राजकारण, कारण की मग आता नितीश कुमारांनी कसं केलं, मग भा भारतातल्या इतर राज्यांमध्ये का नाही, जसं आता कर्नाटकमध्ये काँग्रेसचं राज्य ते करायला निघालेलं आहे, आंध्र प्रदेश करणारे जातगणना, मग असं का केलं जात नाही आहे आणि भारतीय जनता पार्टी ते का रोखून धरत आहे त्याच्याविषयी. आता याच्यामधला जो रोहिणी आयोगाचा अहवाल आणि उपवर्गीकरण ओबीसीचं हे लक्षात घेता हे कसं आहे पॉलिटिकली खूप सेन्सिटिव्ह विषय आणि म्हणून काय चाल ढकलपणा करायचा, म्हणून दोन हजार दोन ऑक्टोबर दोन हजार सतरापासून ते आत्तापर्यंत चाल ढकलपणा इतका की जवळपास तेरा ते चौदा वेळेला या रोहिणी आयोगाला व मुदतवाढ देत बसले, या ना त्या कारणावर, या ना त्या कारणावर, त्याच्यामुळे ते पुढं पुढं चाललेलं आहे. ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन राहुल गांधी यांनी अडचणीत आणायचा प्रयत्न चालवलेला आहे. म्हणजे मोदींना, त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीला आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही मतांचे गट्टे त्या दृष्टीने ते अडचणीत आणतात येत. तर आता भा एक लक्षात घ्या की भार संपूर्ण भारताचा जर विचार केला एकूण, आणि ही जी काही निवडणूक आहे हे लक्षात आहे भारतीय जनता पार्टीला की आपलं चोपन्न टक्के ओबीसींची संख्या आहे आज तरी सर्वसाधारणपणे. मग obc मोर्चा आहे भारतीय जनता पार्टीचा, मग भारतामध्ये एकूण जे सगळे जे जिल्हे आहेत आठशेच्या आसपास, त्याच्यामध्ये obc मोर्चाचे सगळे लोक बारकाईने सर्वे तो करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळे जे वारंवार devendrafadanvis जे काही मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या दरम्यान आणि आत्ता देखील जे म्हणतात आहे की डी एन एमध्ये आमच्या obc, म्हणजे राष्ट्रीय obc महासंघ जो आहे nagpur चा, म्हणजे जरांगे इकडं आंदोलन करत होते, उपोषण करत होते, लोक वैतागलेले होते, आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं होतं की त्या परिस्थितीमध्ये तिकडं लक्ष देण्याच्या ऐवजी त्यांनी आंतरवाली सराटीमध्ये जो लाठीमार गोळीबार जो काही केला त्याच्याबद्दल माफी मागून ते एकदाचे काय केले, nagpur मध्ये ते गेले obc मोर्चामध्ये आणि तिथं म्हटले की डी एन एमध्ये आमच्या obc समाज. हे सगळं सांगण्याचे कारणं काय, आपण ती जी आकडेवारी बघणार आहोत त्याच्यामध्ये त्याची उत्तरं दडलेले आहेत. आणि मग काय की आपसुकपणे काय आता तुमचं तुम्ही माळी धनगर वंजारी, मग इकडे छगन भुजबळांना गोंजारला तिकीट देण्याचा प्रयत्न केला, अर्थात ते eknathshinde यांनी ते हाणून पाडलं, तो भाग वेगळा आहे. पण छगन भुजबळ यांचं नाव स्वतः नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी उमेदवार, नाशिकचे उमेदवार म्हणून केलं होतं. त्याचं कारण काय होतं, जर छगन भुजबळांना आपण उभं केलं, मनोज जरांगे यांच्या विरुद्ध धडधडणारी तोफ म्हणून आपल्याला त्याचा वापर करता येईल आणि पूर्ण राज्यभरातल्या सगळ्यांना, सगळ्या मतदारसंघामध्ये सांगता येईल की बघा obc नेत्यांना आम्ही धरतोय. आणि मनोज जरांगे यांना काय दोन गाजरं ते ते जसं सुरुवातीला मी म्हटलं ते दाखवून दिले, न टिकणारं आरक्षण दहा टक्के, ओबीसीचा तो मसुदा एवढं देऊन टाकलं, म्हणजे आम्ही काहीच केलं नाही असं म्हणायला म्हणजे ती तसं कार तसा आरोप व्हायला नको म्हणून ते केलेलं. या सगळ्या परिस्थितीमध्ये मग भुजबळांच्या जोडीने काय केलं होतं, महादेव जानकरांना शरद पवार तिकीट देणार होते माढा मतदारसंघावर, मग त्यांना महादेव जानकरांना काय त्यांची पूर्ण आरती करण्यात आली, मग त्यांना परभणीकडून लढव परभणी मतदारसंघातून लढ लढायला लावलं. आणि पंकजा मुंडे जे काय पाच म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पराभूत झाल्या ज्या धनंजय मुंडे यांच्याकडून, त्यांना एकदम म्हणजे मधल्या काळात पाच वर्ष काही विधान परिषद नाही, राज्यसभा नाही, त्यांना इतकं की त्यांना नाराज करून टाकलं होतं. पण एकदम पंकजा मुंडे यांच्याविषयीचं प्रेम कसं उफाळून आलं भारतीय जनता पार्टीचं, त्याला कारण की मा माळी धनगर वंजारी हे गणित बसवायचं आहे आणि पूर्ण राज्यामध्ये तो मेसेज पोचवायचा आहे की आम्ही ओबीसींना सांभाळतोय आणि त्यामुळे हे सगळं चालू आहे. मग आता ज्या ज्या मतदारसंघामध्ये सभा घेतल्या जात होत्या, आता धनगरांचा विषय जर आहे, आता धनगरांचं वास्तविक काल मागच्या आठवड्यामध्ये सुप्रीम कोर्टाने आरक्षण फेटाळलेलं आहे, त्याच्याबद्दल कोणीही भारतीय जनता पार्टीचा नेता बोलत नाही, काँग्रेसचा बोलत नाही, शिवसेनेचा बोलत कुणीच बोलत नाही. त्याचं कारण काय, ते आपल्या अंगावर येईल. म्हणजे आधी उच्च न्यायालयाने फेटाळलं होतं, त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलं. धनगड की धनगर, मग धनगड हेच आहे, मग धनगरांना आरक्षण कशासाठी, अशा त्या सगळ्या मुद्द्यावरून ते सुप्रीम कोर्टामध्ये ते फेटाळलं गेलेलं आहे. परंतु ते फेटाळलं जे गेलेलं आहे, कोर्टामध्ये आरक्षण टिकत नाही माहीत असताना देखील भाषणं काय केली जातात ते, ते तुम्ही ऐका. म्हणजे नरेंद्र मोदी यांनी ज्या वेळेला सोलापूर इकडे तिकडे ज्यावेळेला त्यांच्या सभा झाल्या तर ते का म्हणजे काठीनं घोंगडं म्हणजे घोंगडा खांद्यावर घेऊन त्यांनी भाषण केलं मस्त पाऊण तास. त्याच्यामध्ये त्यांनी धनगरांच्या आरक्षणाच्या संदर्भात अवाक्षरे बोलले नाही. वास्तविक ज्यावेळेला बारामतीमध्ये म्हणजे ज्यावेळेला devendrafadanvis यांचं सरकार होतं, तर देवेंद्र फडणवीस म्हणजे दोन हजार चौदामध्ये तर तर त्यांनी सांगितलं होतं त्या धनगर युवकांना की मंत्रिमंडळ, मी मुख्यमंत्री आलो की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेऊ, धनगरांना आरक्षण देऊ. काय झालं त्या धनगर आरक्षणाचं? काहीच झालं नाही. सुप्रीम कोर्टाने अखेर ते फेटाळलं. नुसतेच गाजरं दाखवण्यात आले. हे मोठमोठे गाजरं आश्वासनाचे ते दाखवले जातात. तसंच मराठा आरक्षणाच्या बाबतीत केलेलं आहे. आणि मग आता आपण हे शेवटी जाता जाता ही आपण आकडेवारी निश्चित बघू. आणि मग कसं हे लावून दिलं जातं, जाणीवपूर्वक लावून दिलं जातं आहे. जात्यंध प्रचार म्हणजे ज्यांच्या हातात देश आहे तेच लोक कशा प्रकारे जात्यंध प्रचार करतात. निवडणूक आयोगाची आपली नोटीस ती गुंडाळून त्याची पुंगळी करून ती कुठं टाकतात टोपलीमध्ये. आता हे सगळं जे चालू आहे तर त्याचे हे आकडे आकडे जास्त बोलतात. हे बघा की एकूण स एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एकोणीस या काळात भाजपची obc मधील मतं जी आहे ती एकोणीस टक्के ते चौवेचाळीस टक्के इतकी वाढलेली आहे. म्हणजे या काळामध्ये, म्हणजे एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एकोणीसपर्यंत. तर याच काळात काँग्रेसचा obc मधील जनाधार जो आहे पंचवीसवरून पंधरा टक्क्यांवर घसरलेला आहे. त्याच्यामुळे राजीव गांधींना आता खूप कणव आलेली आहे obc समोर. मग आता प्रादेशिक जे पक्ष आहेत म्हणजे shivsena, बाकीचे जे काही वेगवेगळ्या राज्यातले वेगवेगळे जे पक्ष पक्ष आहेत प्रादेशिक पक्ष, म्हणजे त्यांचा जो वाटा आहे तो एकोणपन्नास टक्क्यावरून सत्तावीस टक्क्यांवर तो आलेला आहे. आता हे जे आहे हे सगळं मग आता दोन हजार चोवीसमध्ये एन डी ए आणि इंडिया आघाडी यांचं सगळं जे प्रचाराचं जे गणित आहे त्यामुळेच ते चाललेलं आहे, एकमेकाला जाब विचारला जातोय. तर ही ही गोष्ट आहे आणि त्यामुळं जात्यंध प्रचार केला जातोय. आता निवडणूक आयोगाच्या मते, म्हणजे आता निवडणूक आयोग काय घोषित करतं नाही करतं, परंतु जे काही आकडेवारी उपलब्ध जी असते वेगवेगळ्या लेखांमधून, तसंच एका लेखामध्ये जी आकडेवारी उपलब्ध आहे सध्या ती आहे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला अठरा टक्के मते मिळाली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये हा आकडा वाढवून एकतीस टक्के मतं मिळाली आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुमारे सदोतीस टक्के इतकं मतदान भारतीय जनता पार्टीला झालं, म्हणजे एकूण मतदान झालं. त्याच्यानंतर काँग्रेसला काय झालं होतं त्या तुलनेमध्ये, काँग्रेसला दोन हजार नऊमध्ये अठ्ठावीस पॉईंट पंचावन्न टक्के मते मिळाली होती आणि दोन हजार एकोणीसमध्ये एकोणपन्नास पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकी मतं ती मिळालेली. म्हणजे हे जे मतांचं एकूण जे काही गणित आहे त्याच्यामध्ये आपल्याला वाढ करायची आहे. मग काय, प्रत्येक जात प्रत्येक जात म्हणजे हम म्हणजे आमची जात असं म्हणत म्हणत ते राजकारण करायचं. प्रत्यक्षामध्ये वेगळे धोरणं राबवताना कुठल्याही सामाजिक न्यायाचा नीट विचार करायचा नाही, जात गणना करायची नाही, काही करायचं नाही, फक्त चाल ढकलपणा करायचा आहे. आणि मग आता छगन भुजबळांसारखे नेते असतील, काँग्रेसमधले नेते असतील, यांनी सगळं धारेवर धरायचं की भारतीय जनता पार्टीने ते काही जातीनिहाय जो सर्वे आहे किंवा काँग्रेसच्या काळामध्ये जो काही जातनिहाय सर्वे झाला होता त्याचा अहवाल आमच्याकडं द्या, इम्पेरिकल डेटा आमच्याकडं द्या असं म्हणायचं. पण प्रत्यक्षात काय होतं आहे, प्रत्यक्षात काहीच होत नाही. आणि मग हे जी काही झुंज आहे, बेसुमार स्पर्धा आहे, बेरोजगारी आहे, गरिबी आहे, आर्थिक विषमता आहे, या सगळ्या चटक्यांमुळं आरक्षण हे पाहिजे. आणि आरक्षणामुळं ती सामाजिक शैक्षणिक समानता ही निर्माण होईल. भलं मग आरक्षण म्हणजे काय, गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही वगैरे, आता हे सगळं सांगून कसं आहे पुढं पुढं ढकललं जात आहे प्रत्येक गोष्ट. आणि या राजकारण्यांना जराही लाज नाही, हेच आपण बघतोय. आणि मग तू हा प्रचार करतोय, तो तो प्रचार करतोय. मग आता जाता जाता आता मनोज जरांगे पाटील का हसत आहे की आता ह्या दोघांच्या भांडणामध्ये निदान मराठा समाजाला त्या अर्थाने सर्वार्थाने सामाजिक आर्थिक शैक्षणिक न्याय मिळेल, त्यांना आरक्षण मिळेल. आणि मग आपल्याला जे काही वेडं ठरवलं जात आहे, कसेच सगळेच वर आहे, काय काय जरांगे काय, मग महात्मा फुलेंचा संदर्भ, शाहू महाराजांचा संदर्भ, सातारा गॅझेटचा, बॉम्बे गॅझेटचा, हैदराबाद निजामाचा वगैरे हे सगळे संदर्भ आपण देऊन देखील हे लोक ऐकायला तयार नाहीत. आणि पन्नास टक्क्याच्या मर्यादेत राहून आरक्षण ते ज्यांनी त्यांची मर्यादा त्यांना माहीत असून देखील दहा टक्के वेगळं आरक्षण दिलेलं आहे, ते जे कोर्टामध्ये टिकणार नाही, हा सगळा जो विचार आहे. आणि त्यामुळे त्यांनी काय केलं नाही, मनोज जरांगे यांनी नाक दाबलेलं आहे. भले भले अभ्यासक थक्क झालेले आहेत. आणि त्यामुळं मो नरेंद्र मोदी असतील, राहुल गांधी असतील, uddhavthackeray असतील, शरद पवार असतील, यांना नेमकं काय करावं, कशा पद्धतीने प्रचार करावा हे समजेन असं झालेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.